मी प्राप्ती, प्राप्ती कलेक्शनमध्ये welcome करते. प्लीज जॉईन करायचं आहे. न्यू कलेक्शन आहे ज्वेलरीचं, जॉईन करायचं आहे. बुकिंग नंबर पिन करते. नंबर पिन करते, जॉईन करा. हाय हॅलोची कमेंट करायची आहे. नंबर पिन करते, हां, जॉईन करा. ते पल्लवी नंबर पिन करते, हां, एकच मिनटं. जॉईन करायचं आहे, कमेंट करायची आहे, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे की नाही सांगायचं आहे. बुकिंग नंबर पिन केलेला आहे, जॉईन करा, कमेंट करायची आहे. हाय हॅलोची कमेंट करा, क्लिअर आहे की नाही सांगा. कलेक्शन दाखवायला घेते, शेअरिंग करायचं आहे. हॅलो सोनूताई, श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. प्लीज जॉईन करा.
श्री स्वामी समर्थ. हॅलो कविता ताई, श्री स्वामी समर्थ. फास्टमध्ये जॉईन करायचं आहे. हॅलो शुभाताई, श्री स्वामी समर्थ. फास्टमध्ये जॉईन करा. हा कलेक्शन दाखवायला घेते, जॉईन करायचं आहे. ओके, हे बघा छान बँगल्स आहेत. डेली वेअर नाही, कधीतरी आपण वेअर करू शकतो ना, अशा बँगल्स आहेत सुंदर. ओके, हे बघा अशी डिझाईन आहेत, कडा पॅटर्न बँगल्स आहेत आणि असे मीनाकारी आहेत स्क्वेअरमध्ये, बघून घ्या, स्क्वेअरमध्ये मीनाकारी दिलेले आहेत. ओके, हे बघा मस्त कडा पॅटर्न बँगल्स आहेत सुंदर. ह्याच्यामध्ये फक्त ना 2 4 आणि 2 6 दोनच साईज आहेत. 2 4 2 6. छान असं मीनाकारी, सुंदर असा पॅटर्न पाहून. ओके, अशी कडा पॅटर्न आहे सुंदर. 2624 वाल्याने बुकिंग करायची आहे. 120 रुपये, 120ला बुकिंग करायची आहे, 120. Thank you कविता ताई, thank you शुभाताई, thank you. 120मध्ये हे दोन कडे बुकिंग करायचे आहेत, सुंदर आहेत, खूप छान आहेत. मीनाकारीचे स्टोन आहेत, कॅमेरामध्ये ब्लॅकिश दिसते तसं नाही, सुंदर डिझाईन आहे, छान पॅटर्न आहे. 120. आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे. मीनाकारीचं स्क्वेअरमध्ये हे स्टड डायमंड आहेत सुंदर असे. 2 6 आणि 2 4, ही बघा एक 2 6 आहे आणि ही 2 4. मस्त कडे आहेत, कधीतरी फंक्शनला वेअर वगैरे च्या मनाने सुंदर कडे आहेत. दोन कडे 120 मध्ये बुकिंग करायची आहे. नेक्स्ट दाखवते. पार्सल आले आज, सगळे प्रोडक्ट खूपच सुंदर आहेत, क्वालिटी पण खूप छान आहे. Thank you so much dear. Thank you कविता ताई, thank you so much dear. आवडलं का? आवडले का तुम्हाला?
Thank you, thank you so much कविताताई, लाईव्हला फीडबॅक दिल्याबद्दल thank you so much. हे पण कडे बघा हा, ह्याची डिझाईन बघा. Thank you हा कविताताई. डिझाईन बघा, अशी सुंदर डिझाईन आहे. हे पण दोन कडे आहेत, काहीतरी वेगळं युनिक पॅटर्न आहे. कडा बघून घ्या, आतून असा आहे आणि छान अशी डिझाईन आहे. हे बघा, मस्त डिझाईन आहे, छान आहे. ओके, हे पण असे दोन कडे येतात हा. असे सुंदर टू कड्यांचं पॅटर्न आहे. डिझाईन अशी सुंदर डिझाईन आहे बघा ह्या कड्याला. <laughs> Thank you, thank you कविता ताई, thank you so much dear. Okay, हे बघा, खूप सुंदर, खूप छान असं छान टोकदार असं पॅटर्न दिलेलं आहे. हे दोन कडे बुकिंग करायचे आहेत. 24, 26, 28. ओके, बुकिंग करायचे आहे. 120 रुपये, 120ला बुकिंग करायचे आहेत. बघा, सुंदर कडे आहेत, 120. हे बघा, डिझाईन बघा, खूप सुंदर डिझाईन दिलेली आहे. ओके, पाहून घ्या. आणि हे बघा अशी. ओके, निम्मोळचं छान पॅटर्न आहे, काहीतरी वेगळं. 120मध्ये बुकिंग करायचे आहेत हे दोन कडे. ओके, आवडत असेल स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करायचे आहे. सुंदर डिझाईन आहे, छान क्वालिटी आहे. 120. डिझाईन पण छान आहे, पॅटर्न पण सुंदर आहे. ह्याच्यामध्ये पण साईज आहेत हा, साईज आहेत. हे बघा, 26 आहे आणि 28 पण आहे, 28 पण आहे. ओके, सो जो आवडेल ते स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. 120, 120 रुपये. त्याच्यानंतर ना, thank you सोनूताई, thank you. त्याच्यानंतर ना दाखवते तुम्हाला. शेअरिंग करायचं आहे, व्ह्युअर्स वाढवायचे आहेत, व्ह्युअर्स वाढवायचे आहेत. ओके, हॅलो तृप्तीताई, श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. हे बघा, चंद्रकोरचं ठुशी पण आलेली आहे, ही रिस्टॉक केली आहे, ही पण बुकिंग करायची आहे. 130. Like done. Thank you तृप्तीताई, thank you. हे बघा, चंद्रकोरमध्ये सुंदर ठुशी आहे, मण्यांचं पॅटर्न छान, मागे असा गोंडा आहे. 130मध्ये बुकिंग करायचं आहे. मणी बघा, एक स्मॉलमध्ये मणी आहे आणि असे एक मस्त मणी दिलेले आहेत आणि छान चंद्रकोर पॅटर्न आहे. ओके, हे बघा, 130मध्ये बुकिंग करायचं आहे आवडत असेल तर. आणि इथे असं लटकन आहे, सुंदर पीस आहे. 130मध्ये बुकिंग करायचे आहे, छान क्वालिटी आहे. 130. ओके, ह्याच्यामध्ये अजून एक डिझाईन आहे 130मध्ये.
हे बघा, ही एक डिझाईन आहे चंद्रकोरमध्ये. ओके, चंद्रकोरमध्ये ही एक डिझाईन आहे. 130मध्ये बुकिंग करायचं आहे. 130. ओके, पाहून घ्या, 130. सुंदर पीस आहे. 130. वेगवेगळ्या दोन डिझाईन आहेत, बघून घ्या. चंद्रकोरमध्ये हे वेगळी डिझाईन आहे, ही वेगळी आहे, ही वेगळी आहे. ओके, 130मध्ये बुकिंग करायचं आहे. 130. खूप सुंदर आहे. 130ला बुकिंग करा. मण्यांचं पॅटर्न ही सुंदर आहे आणि खूप छान आहे. 130मध्ये बुकिंग करायचं आहे. ओके, नेक्स्ट दाखवते. एकच मिनटं हा. नेक्स्ट पॅटर्न दाखवते, एक मिनटं द्या. हे बघा, छान इयरिंग्स आहेत. मायक्रो गोल्ड पॉलिशमध्ये सुंदर असे इयरिंग्स. हे बघा, मायक्रो गोल्ड पॉलिशमध्ये सुंदर इयरिंग्स आहेत. इयरिंग्स बघा खूप छान आहेत. टॉप्स आणि अशी मस्त साखळी पॅटर्न आहे. ओके, मायक्रो गोल्डमध्ये आहेत. सुंदर क्वालिटी आहे आणि ह्याला ना मागे अशी फिरकी आहे. हा, हे बघा, अशी मागे फिरकी आहे. ओके, सुंदर आहे मायक्रो गोल्डमध्ये. हा, हे बघा, एकच पीस हा पण अवेलेबल आहे. बुकिंग करायचं आहे. छानमध्ये 130 रुपये, 130मध्ये बुकिंग करायचं आहे. मायक्रो गोल्ड पॉलिश आहे, सुंदर आहे. 130. आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. 130. सुंदर आहे, छान असं डब्बी पॅकिंग पीस आहे, क्वालिटी छान आहे. 130मध्ये बुकिंग करायचं आहे. Thank you शुभाताई, thank you. हे बघा, मायक्रोचा क्वालिटीवाला पीस आहे. 130मध्ये बुक करायचं आहे. सगळ्या ताई गेल्या कुठे? व्ह्युअर्स फार कमी आहेत, व्ह्युअर्स वाढवायचे आहेत, नाहीतर नवीन कलेक्शन आहे दाखवून काही उपयोग नाही.
ही पण मायक्रोमध्ये बोरमाळ आहे, सुंदर सुंदर मायक्रो गोल्ड पॉलिशमध्ये छान अशी बोरमाळ आहे, बघून घ्या. ओके, क्वालिटी सुंदर आहे आणि 28 ते 24 इंचमध्ये जाते. ही पण 120मध्ये बुकिंग करायची आहे. 120मध्ये सुंदर आहे. 120, मायक्रो गोल्ड पॉलिश आहे, 120 रुपये. आणि ह्याच्यामध्ये एक स्मॉल मण्यांमध्ये येते. हे बघा, एक स्मॉल मण्यांमध्ये येते, बघून घ्या. ओके, ही 110मध्ये बुकिंग करायचं आहे. स्मॉल मण्यांची 110 आणि थोडेसे मोठे मणी आहेत ते 120. आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे. Thank you कविता ताई, thank you. Next दाखवते. एकच मिनटं द्या हा, एकच मिनटं. नेक्स्ट नेक्स्ट दाखवते तुम्हाला. मेटलमध्ये छान प्लेनवाल्या ग्रीन बँगल्स आहेत हा. प्लेनवाल्या ग्रीन बँगल्स आहेत मेटलमध्ये, बघून घ्या. किती बँगलचा सेट आहे पाहते. किती बँगलचं आहे सांगते. हे बघा, 2 डझन बँगल्स आहेत या, 2 डझन बँगल्स आहेत, बघून घ्या. छान असं मेटलमध्ये ग्रीन बँगल्स, सिंगल बँगल दाखवते तुम्हाला. मस्त हेवीमध्ये बँगल्स आहे, सुंदर. हे बघा, छान हेवीमध्ये आहे. ओके, सुंदर हेवीमध्ये आहे. क्लिअर दिसतोय का? नेटवर्क येतोय जातोय थोडासा, क्लिअर दिसतोय का सांगा बरं. आज थोडा ना वायफायचा इश्यू आहे, वायर कट झाली होती त्याच्यामुळे. सांगा क्लिअर दिसतंय का?
हे बघा, खूप सुंदर असा हा 2 डझन बँगलचा सेट आहे. ओके, पाहून घ्या, क्वालिटी वाईज सुंदर पीस आहे. आणि ह्याची आहे ना बुकिंग करायची आहे. थांबा सांगते, एकच मिनिट. हा नेटचं काहीतरी ना इश्यू आहे. हे बघा, 120मध्ये ना हे 2 डझन बँगल्स बुकिंग करायचे आहेत. 120मध्ये 2 डझन बँगल्स ह्या बुकिंग करायच्या आहेत, पाहून घ्या. ओके, 2 डझन बँगल्स 120मध्ये बुकिंग करायचे आहेत. फक्त 2-4 आणि 2-6 साईज अवेलेबल आहे. 2-4 आणि 2-6 साईज अवेलेबल आहे. 120मध्ये ह्या 2 डझन बँगल्स बुकिंग करायच्या आहेत. ओके, मस्त मेटलमध्ये ग्रीनमध्ये प्लेन बँगल्स आहेत. आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे. सुंदर आहे. ओके, छान आहे. थांबा हा, एक मिनटं, कोणतरी आलं, एकच मिनटं थांबा हा. मैत्रिणींनो, लाईव्ह एंड करते. पाहुणे आले आहेत घरी, वेळ मिळाला तर घेते 4 वाजेपर्यंत. ओके, पाहुणे आलेत, मावशी आली आहे माझी. ओके, सो नंतर घेते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. ओके.